मित्रांनो, आज आपण वर्तमान काळाची वाक्य पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. पहिलं वाक्य आहे, पोपट पेरू खातो. पोपट पेरू खातो. पुढचं वाक्य पहा, घार आकाशात उडते. घार आकाशात उडते. तिसरं वाक्य आहे, सायली अभ्यास करते. सायली अभ्यास करते, करत आहे. सायली अभ्यास करत आहे. चौथं वाक्य आहे, गाय गवत खाते. गाय गवत खाते. पुढील वाक्य, पाऊस पडत आहे. पाऊस पडत आहे. पुढचं वाक्य लिहूया आपण, प्रिया रांगोळी काढते. प्रिया रांगोळी काढते. पुढील वाक्य, अजित कबड्डी खेळतो. अजित कबड्डी खेळतो. आई पुरणपोळी करते. आई पुरणपोळी करते. पुढील वाक्य, मी गोष्ट वाचतो. मी गोष्ट वाचतो. शेवटचं वाक्य पाहूया, ताई मोबाईल बघते. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. तुम्ही वर्तमान काळाचं ही वाक्य सोडून नवीन एक वाक्य काय करायचं आहे, खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवायचं आहे. मग ते वाक्य बघून मी समजेन की तुम्हाला वर्तमान काळाची वाक्य समजली की नाही. चला भेटूया नवीन व्हिडिओसह. पुढचा व्हिडिओ असेल भूतकाळाची वाक्य.